स्वतः surajchavan फोनवरनं आपल्यासोबत आहेत. सूरज चव्हाणजी, हे निवेदन देतानाचा व्हिडिओ आम्ही बघितला होता, काही पत्ते सुद्धा उधळलेले होते. अचानक असं काय घडलं की मारहाणीवरती वेळ आली? तुम्ही सुद्धा दिसताय आम्हाला मारहाण करताना.
त्या ठिकाणी chhava संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आले होते, ते त्यांचं निवेदन घेऊन त्या ठिकाणी आले होते. तर आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. तटकरे साहेबांनी त्यांना विनंती केली, त्यांचं ऐकूनही घेतलं, परंतु ते एक खालच्या पातळीवर जाऊन शिवीगाळ करत होते. मग त्यावेळेस आमच्याही पदाधिकारी कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला आणि प्रतिक्रिया त्या उमटल्या. जर कुणी येऊन संविधानिकपणे आंदोलन केलं तर आमचा त्याला कसलाही आक्षेप असण्याचं कारण नाही, परंतु आमच्या नेतृत्वावर आमच्या समोर जर कुणी शिवीगाळ करत असेल तर ते ऐकून घ्यायला आम्हीही काही साधू संत नाही. त्या प्रतिक्रिया उमटणं साहजिकच होतं, म्हणून त्या ठिकाणी तशा पद्धतीचं कृती घडलेली आहे.
त्यांचं निवेदन देतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यांनी पत्ते उधळले आणि त्यानंतर शांतपणे आपलं निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर हा सगळा प्रकार घडलाय की निवेदन देतानाच हा प्रकार घडला होता?
मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर बाहेर जाताना मात्र ते शिवीगाळ करून निघून गेले. मग त्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या त्या भावना प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत.
बर बर सध्या पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कारवाई कशा पद्धतीने होतीये? तुम्ही पोलिसांकडे काही त्या संदर्भातली विनंती, निवेदन, त्यांना काही माहिती दिली आहे का?
पोलिसांकडे आम्ही यांच्यावरती तात्काळ गुन्हा नोंदण्याची मागणी करणार आहोत. त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. अशा पद्धतीचं असंवैधानिकपणे आंदोलन करणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाणीवपूर्वक टार्गेट करणे आणि आमच्या नेतृत्वाची बदनामी करणे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कृत्य घडलेले आहे. आणि पोलिसांना सुद्धा आमची मागणी आहे, संविधानिकपणे मागणी आहे की तात्काळ या अशा गुंडांना अटक करावी.
सूरज चव्हाणजी, धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.